जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी हैदराबाद येथील आयुषी अग्रोटेक या कंपनीमार्फत मका पिकाची लागवड केली. मात्र मक्याचे पीक उगवले नसल्याने शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे उत्पन्नाचे नुकसान झाल्याने कंपनीवर कारवाईची मागणी केली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव, नेर आणि कळंब या तीन तालुक्यातील पस्तीस शेतकऱ्यांनी एकशे वीस एकरावर मका लागवड केली. हैदराबाद येथील आयुषी अग्रोटेक या कंपनीचे मार्फत ही लागवड केली होती. मात्र मक्याचे कणीसच आले नाही. जे कणीस आले ते फार छोट्या प्रमाणात आले. त्यामुळे या प्रत्येक शेतकऱ्याचे एक लाखाच्या वर नुकसान झाले. या कंपनीने स्वखर्चाने हे बियाणे घेऊन जाऊ असे सांगितले होते. मात्र कणीस आले नसल्याने शेतकऱ्यांनी कंपनीला सांगितल्यानंतरही शेतकऱ्यांना कुठलाच प्रतिसाद देत नसून फोनही उचलत नाही. शेतकऱ्यांनी कृषी अधिकारी, पालकमंत्री यांच्याकडे दाद मागितली. कृषी विभागाकडून पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी, तसेच संबंधित कंपनीवर कारवाई करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
फसवलं म्हणजे <clears throat> बियाणंच आम्हाला बोगस देण्यात आलं का जे बियाणं उगवल्यानंतर कणसं आले पण त्याच्यात दाणे नाही भरले आणि त्यामुळे आमची फसवणूक झाली आहे. आणि उत्पादन जे आम्हाला व्हायला पाहिजे होतं कमीत कमी एकरी चाळीस क्विंटल आणि त्यांनी दिलेला भाव अडीच हजार रुपये क्विंटल, तर चाळीस दोन्ही साठ आणि अस्सी हजार रुपये प्रत्येक एकरात आम्हाला उत्पन्न होणार होतं. माझ्या मक्याची लागवड <clears throat> दोन दोन अडीच एकराची आहे आणि त्यामुळे मला दोन लाख रुपयाचं कमीत कमी नुकसान झालेलं आहे. तरी आम्ही काल पालकमंत्र्यांना भेटून, कलेक्टरना भेटून, <clears throat> कृषी अधीक्षकांना भेटून आमच्या तक्रारी दाखल केलेल्या आहेत. त्यांच्याकडून आम्हाला सरकारकडून न्याय भेटेल ही अपेक्षा आहे आणि म्हणून आम्ही यांना पाचारण करून खरी माहिती काय आहे शेतावरची याची जाणीव व्हावी म्हणून आम्ही हे सगळे.
काय नाव तुमचं?
अरुण नामदेवराव दामेधर.